साडेपाच कोटी रुपये त्या गरिबांना दिले, त्यांचे घर उद्ध्वस्त झालेलं उभं केलं. हे काम सरकारचं आहे. गोर गरिबांना दिलासा देण्याचं काम, ही ड्युटी, ही जबाबदारी सरकारची आहे. आणि तुम्ही काय केलं? तुम्ही एवढे वर्ष फक्त आणि फक्त या मुंबईला फक्त लुबाडण्याचं काम केलं. या एस आर एचे प्रकल्प किती रखडले, धोकादायक इमारती किती मुंबईमध्ये आहेत, का विकास होत नाही? आणि या मुंबईकर जो, आणि आम्ही आता रमाबाई आंबेडकर कॉलनी या ठिकाणी सतरा हजार घरं पंचवीस वर्ष एक बिल्डर काम करत. काही लोक मरून गेले, काही लोकांना भाडं नाही, काही कुठं राहायला गेले माहित नाही. आज आम्ही तो प्रकल्प हाती घेतलाय. एस आर ए आणि एम एम आर डी A तो प्रकल्प करतोय. मी गेलो होतो तिथे, त्या लोकांना चेक वाटले दोन लाख, तीन लाख, पाच लाखाचे. त्यांच्या डोळ्यामधून मी आनंदाश्रू पाहिले. त्यांना कधी विश्वास नव्हता की आम्हाला कधी घराचं भाडं मिळेल. आणि म्हणून आम्ही ठरवलंय M M R D A, CIDCO, MHADA, M I D C, M S I D C, Mahapreet, B M C या सगळ्यांना एकत्र घेऊन हे रखडलेले मुंबईचे प्रकल्प पुढे न्यायचे, बेघर झालेल्या लोकांना घर द्यायचं, मुंबईच्या बाहेर फेकला गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये आणायचा, हे आमचं स्वप्न आहे. फक्त मुंबई निवडणूक आली की मुंबई तोडा, मुंबई तोडणार, मुंबई तोडणार, एकच पाच पाच ते गॅसीपट्टी कॅसेट चालू. आता लोक सुज्ञ आहेत, लोक समजदार आहेत, लोकांना माहित आहे की देणारे कोण आणि घेणारे कोण. या मुंबईला आपण देणं लागतो ही भावना ठेवून काम केलं पाहिजे. या मुंबईला ओरबाडण्याचं काम तुम्ही केलंय, त्यामुळे या निवडणुकीमध्ये तुम्हाला जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि लोकसभेमध्ये तुम्हाला दाखवलंय, लोकसभेत मुंबईमध्ये तुमच्या या एकनाथ शिंदे बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेला, धनुष्यबाणाला उबाठापेक्षा दोन लाख साठ हजार मतं जास्ती मिळाली आहे. तेरा जागा आम्ही समोर समोर फाईट केल्या, तेरा मधल्या सात जागा आपला धनुष्यबाण जिंकला. आज तुम्हाला मी सांगतो, कोकणातून आलो, आता कोकणातून प्रचार करून आलोय मी. कोकणामध्ये उबाठाचा सुपडा साफ झाला, एकही लोकसभा नाही. ठाण्यामध्ये सुपडा साफ. संभाजीनगर बोले आमचा गड आहे, संभाजीनगरला जिंकायचं सोडा, दुसरा पण नंबर नाही, तिसऱ्या नंबरला गेला उबाठाचा उमेदवार. लोकांनी ठरवलंय खरी शिवसेना कोण, खोटी शिवसेना कोण. आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे झालोय. विकासाचा, डेव्हलपमेंटचा अजेंडा आहे आमचा. डेव्हलपमेंट पहिलं, विकास, विकास आणि विकास हे आम्ही करतोय. म्हणून या मुंबईला पुन्हा मुंबईला मुंबई सारखी जगभरातून लोक इथे येतात, जगातले लोक येतात. मुंबईला आम्हाला खड्डे मुक्त करायचं आहे, मुंबईला प्रदूषण मुक्त करायचं आहे, मुंबईला भ्रष्टाचार मुक्त करायचं आहे, मुंबईला ड्रग मुक्त करायचं आहे. ही आमची संकल्पना आहे, ही आमची संकल्पना आहे. लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. किती लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले हातवर करा. आता या लाडक्या बहिणींना मी सांगतो, तुमची योजना बंद करण्यासाठी काय काय केलं माहित आहे ना? या सावत्र भावांनी, महाविकास आघाडीच्या भावांनी, दुष्ट आणि कपटी भावांनी योजना बदनाम केली. पैसे मिळणार नाही, पैसे येणार नाही, हे चुनावी जुमला आहे. भीक देता का, लाच देता का, विकत घेता का, असं म्हणाले. मग खोडा घातला तुमच्या योजनेत, तुमचा अपमान केला माझ्या लाडक्या बहिणींचा. अशा सावत्र भावांना ज्यांनी खोडा घातला त्यांना वीस तारखेला जोडा दाखवण्याची संधी आपल्या हातात आहे. दाखवणार ना? पक्का दाखवा, त्यांना विचारा तुम्ही आमची योजना का बंद करायला लागले. तुम्ही मुंबई उच्च कोर्ट न्यायालयामध्ये गेले, कोर्टाने त्यांना एक दिला लापा पळवला, बोला भाग जाओ इधर से. नागपूरमध्ये गेले, योजना बंद पाडायला म्हणाले हमारी सरकार आएगी तो ये रेवडिया बांटने बंद करेंगे. हे रेवडिया आहे. त्यांचा काँग्रेसचा लीडर म्हणतो बंद करेंगे, उबाठा म्हणतो याची इन्क्वायरी करो. मला काल म्हणाले दहा दिवस थांबा, तुम्हाला जेलमध्ये टाकतो. अरे असल्या पोकळ धमक्यांना एकनाथ शिंदे घाबरत नाही. एकनाथ शिंदे आंदोलनातून पुढे आलाय, संघर्षातून पुढे आलाय, असल्या जेलच्या धमक्यांना घाबरत नाही. एकनाथ शिंदे जर मला माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडक्या उच्च शिक्षण घेणाऱ्या बहिणी, मुली यांच्यासाठी जेलमध्ये जावं लागलं तर एकदा नाही शंभरदा जायची तयारी आहे माझी, पण तुम्हाला ते परवडणार नाही. एकनाथ शिंदेच्यावर प्रेम करणारे मधमाशांचं मळ उठलं ना, ती माशी कुठं चावेल ते माहित नाही पडणार. आणि म्हणून माझ्या नादाला लागू नका. माझ्या नादाला तुम्ही लागलात तेव्हा मी दाखवलं एकनाथ शिंदे काय आहे. एकनाथ शिंदे सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक आहे, आनंद दिघे साहेबांचा चेला आहे. त्यामुळे तुम्ही मला ह्या धमक्या देऊ नका. तुम्ही सरकारमध्ये येण्याचे स्वप्न बघताय. मुंगेरीलाल के हसीन सपने छोड़ दो. ये मेरी लाडली बहनों ने तय कर लिया है, लाडले बहना भाइयों ने तय कर लिया है, तुम्हारा सत्ता का दरवाजा बंद कर दिया है और तुमको घर बिठाने का फैसला कर लिया है. घरी बसवायचा फैसला केला ना तुम्ही त्यांना. घरी बसला ना, कायमचं घरी बसवायची संधी आली आहे. आणि म्हणून मी सांगतो, आज मुंबईमध्ये इथं हिंद आपले मराठी आणि हिंदी पण आहेत ना सगळे, मराठी बी हिंदी बी आहे, तुमच्या गावाले पण आहेत. अरे हमारा तो राम राम, आम्ही राम राम बोलतो, तुम्ही जय श्रीराम बोलता, राम तर आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून इसलिए सामने वालों का काम तमाम करने का मौका आपको मिला है. बीस तारीख को, वीस तारखेला तुम्हाला संधी मिळाली आहे. बरं, मी एक सांगतो, ही योजना जी आपण केली याच्यात काय भेदभाव केलाय? मराठीला मिळतंय, उत्तर भारतीयाला नाही मिळत, गुजरातीला मिळतंय, साऊथ इंडियनला नाही मिळत, हिंदूला मिळते, मुसलमानला नाही मिळत, हिंदूला मिळते, ख्रिश्चनला मिळत नाही, असं केलं आपण? सभी लोगों को हे मिळताय योजना. आपण दुजाभाव केलाय, आपण भेदभाव केलाय. मग हे का का लोकांमध्ये दिशाभूल करतात? हे डराते लोग, संविधान बदलेगा, आरक्षण जाएगा, ये होएगा. वो तो लोकसभा में फेक नैरेटिव फैलाया उन्होंने, फेक नैरेटिव झाला. फेक नैरेटिव्ह मुळे काही लोक फसले, पण आता फसणार नाही. मी सांगतो, जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान बना रहेगा.
अरे बाबासाहेबांच्या संविधानामुळे एक सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती या देशाचा प्रधानमंत्री होतो आणि एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा या राज्याचा मुख्यमंत्री होतो. का शेतकऱ्याच्या पोरानं मुख्यमंत्री होऊ नये? सोन्याचा चमचा घेऊन जन्माले आलेले लोक पैशाच्या राशीत लोळणारे धनदांडग्यानेच मुख्यमंत्री व्हावा. अरे मी मुख्यमंत्री झालो म्हणून तर तुमच्या वेदना समजतो मी. मी गरिबी पाहिली आहे, मी माझ्या आईची तगमग पाहिली आहे. दुधाचे पैसे, राशनचे पैसे, लाईटचे बिलचे पैसे, औषधाचे पैसे, कशी कसरत करायची मी पाहिली आहे. आणि मी तेव्हा ठरवलं, जेव्हा कधी माझ्या हातात अधिकार येईल पहिले माझ्या बहिणींना मी सुखी करेन, माझ्या माता भगिनींना सुखी करेन, माझ्या लाडक्या भाऊ भावांना प्रशिक्षण भत्ता देईन, त्यांना रोजगार देईन, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करेन. आणि माझ्या एक सांगतो तुम्हाला, एका मुलीने आत्महत्या केली रात्री साडेबारा वाजता. या तुमच्या लाडक्या भावाने टीव्हीवर बातमी बघितली. आत्महत्या का केली? इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती, पन्नास टक्के फी सरकार भरते, पन्नास टक्के फी पालकांनी भरायची होती, पण पालक पन्नास टक्के भरू शकत नव्हते. आणि आपला भार आपल्या आई वडिलांवर नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या करली केली. मी बेचैन झालो. मी चंद्रकांत पाटील आपले मंत्री, त्यांना रात्री फोन केला, त्यांना म्हणालो आपल्या राज्यात शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असेल तर ही सत्ता काय कामाची? ही सत्ता हे आपण राज्य करते काय उपयोगाचे? मला तातडीने प्रस्ताव बनवा आणि मला जे उच्च शिक्षण घेणाऱ्या मुली आहेत, डॉक्टर, इंजिनियर, वकील, एमबीए जे करायचं आहे याचा शंभर टक्के खर्च सरकार उचलणार. देशातलं पहिलं राज्य आहे, का करू नये? हे कुणाचे पैसे आहेत? हे गोरगरिबांचे पैसे आहेत. तुम्ही आतापर्यंत लाडकी बहीण योजनेत कधी पैसे आले होते तुमच्या खात्यात? एवढ्या वर्षात कधी आले होते? लाडक्या भावांना प्रशिक्षण भत्ता मिळाला होता? लाडक्या मुलींचं शिक्षण मोफत होतं? लेक लाडकी लखपती, जन्म झाला पाच हजार, पाचवीत गेली सहा हजार, पहिलीत गेली सहा हजार, पाचवीत गेली सात हजार, अकरावीत गेली आठ हजार आणि वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत एक लाख रुपये माझ्या लाडक्या लेकीच्या खात्यामध्ये जमा करायचे.
कोणी केलंय? कधी बघितलं होता? शेतकऱ्यांना कर्जमाफी बारा हजार रुपये वर्षाला, अर्धे प्रधानमंत्र्यांचे अर्धे आपले, एक रुपयात पीक विमा देण्याचं कधी बघितलं होतं? देशातलं पहिलं राज्य आहे. आणि आम्ही म्हणून मी म्हणालो होतो तुम्हाला की तुम्ही ताकद दिली, तुम्ही आशीर्वाद दिले तर तुम्हाला दीड हजारावर आम्ही नाही ठेवणार. तुम्हाला लखपती झालेलं बघायचं आम्हाला, लखपती माझ्या लाडक्या बहिणींना. म्हणून आम्ही आम्ही वचननामा केला महायुतीचा. हा महायुतीचा हे ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. पहिली योजना दीड हजार रुपयाचे एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय आम्ही घेतला. लाडक्या बहिणींना लाडकी बहीण सुरक्षित बहीण देण्याचा निर्णय आम्ही घेतला. पोलीस दलात पंचवीस हजार महिला पोलीस भरती करण्याचा निर्णय आम्ही घेतला. आता कोणी आमच्या लाडक्या बहिणींवर वाकड्या तिकड्या नजरेने पाहेल, अन्याय अत्याचार करेल, त्याला फाशीची शिक्षा दिल्याशिवाय सरकार राहणार नाही. बदलापूर माहिती आहे आपल्याला? बदलापूरमध्ये एका चिमुरडीवर अत्याचार केला, हैवान नराधम. त्याच्या बायकोने स्वतः येऊन सांगितलं, याला सोडू नका, हा हैवान आहे, हा नराधम आहे, हा माणुसकीला कलंक आहे, त्याला फाशी द्या. विरोधक सगळे जमा झाले, रेल्वे बंद केली, त्याला आणा, त्याला आणा, फाशी देतो आम्ही. जेव्हा त्याला पकडला आणि त्याला पोलीस घेऊन चालले व्हॅनमध्ये, त्यांनी पोलिसांची पिस्तूल काढून गोळी मारली, एक दोन पोलीस जखमी झाले. पोलिसांनी काढली बंदूक आणि त्याला त्याचा कार्यक्रम केला. लगेच त्याच्या विरोधामध्ये गळे काढायला लागले. बोले का असं करायला लागतं का? म्हणजे काय त्याला सोडून द्यायचं का? सोडला असता तर म्हणाले असते पोलिसांच्या बंदुका काही शो साठी ठेवल्यात. म्हणजे इकडून पण वाजवा तिकडून पण वाजवा, पण बदलापूरमध्ये जे पोलिसांच्या वर गोळीबार करणारा नराधम, याला जे पोलिसांनी उत्तर दिले ते बरोबर आहे? बरोबर केलं? या राज्यामध्ये यापुढे मुलाबाळी मुली बाळींवर वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत कुणी करता कामा नये. ज्येष्ठांना आम्ही पेन्शन वाढवली आहे, पंधराशेची एकवीसशे. या राज्यात कुणी उपाशी झोपता का कामा नये म्हणून रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आम्ही घेतला.
पंचवीस लाख रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय घेतला. दहा लाख लोकांना दहा हजार रुपये अप्रेंटिसशिप देण्याचा निर्णय घेतला. जात पात धर्म भेद काही नाही, सगळ्यांना त्याच्यामध्ये घेतलं. आणि तुमच्या या वीज बिलामध्ये तुम्हाला जे लाईटचं बिल येतं त्याच्यामध्ये तीस टक्के तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आम्ही घेतला. हे सरकारचं काम आहे. आणि सरकार स्थापन झाल्यानंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र जाहीर करणार, त्याच्यामध्ये डिटेल सगळं येणार. अमित शाह साहेबांनी देखील जो वचननामा प्रसिद्ध केला त्याच्यामध्ये देखील या महाराष्ट्राला काय काय देणार ते दिलंय. आज मी सांगतो, हे डबल इंजिन सरकार आहे. डबल इंजिन सरकार म्हणून याचा वेगवान विकास होतोय. मनमोहन सिंग सरकार होतं त्यावेळेस या देशात काँग्रेसचं सरकार वरती, खाली पण राज्य सरकार काँग्रेसचं. किती पैसे दिले? दोन लाख कोटी दहा वर्षात. दोन हजार चार ते दोन हजार चौदा दहा वर्षात दोन लाख कोटी. पण मोदीजींनी दहा वर्षात दहा लाख कोटी रुपये आपल्याला दिले. दुप्पट तिप्पट नाही, पाच पट. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही या निवडणुकीमध्ये विकासाला मत द्या. विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही चाललोय, विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही चाललोय. या मुंबईमधला भ्रष्टाचार, या महाराष्ट्रामधला भ्रष्टाचार, या मुंबईतलं मगाशी मी सांगितलं, मुंबईला आपल्याला आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर बनवायचं. आजपर्यंत मुंबई समुद्रामध्ये जाणारं पाणी काळं पाणी जातंय, दूषित पाणी जातंय. एस टी पी बनवले नाही, ट्रीटमेंट प्लांट नाही. आपलं सरकार आल्यानंतर सात ट्रीटमेंट प्लांटला मंजुरी आम्ही दिली. सात ट्रीटमेंट प्लांट. काय करत होते पंधरा वीस वर्ष? काय करत होते? आता जे सिवरेजचं पाणी जाणार ते ट्रीटमेंट झालेलं पाणी जाणार, काळं पाणी जाणार नाही, प्रदूषित पाणी जाणार नाही, समुद्र काळा दिसणार नाही, समुद्र निळा शार दिसणार. हे आम्ही करतोय. प्रदूषण मुक्त मुंबई, तसंच प्रदूषण मुक्त समुद्र. मग तुम्ही काय केलं? आणि म्हणून मी एवढंच सांगतो, जे दोन वर्ष ज्यांनी दोन नाही दहा वर्ष दहा वर्ष ज्यांनी कारभार केला त्यांना विचारा तुम्ही काय केलं आमच्या दिंडोशीसाठी. दिंडोशी आमदार तुपाशी आणि दिंडोशीकर उपाशी.
दिंडोशीकरांना काहीतरी द्या, पाणी द्या, रस्ते द्या, दिवाबत्ती द्या, विकास द्या, डेव्हलपमेंट करा. हे काम कुणाचं आहे? आमदारांचं आहे. आणि म्हणून तुम्हाला एकच सांगतो, हे जे संजय निरुपम यांनी सांगितलं की सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने कुठे काही वस्त्या असतील जुन्या प्रोटेक्टेड, त्यांना बेसिक अम्युनिटी दिल्या पाहिजे. तुम्हाला मी सांगतो, हा एकनाथ शिंदे आमचं महायुती सरकार सुप्रीम कोर्टाच्या कोर्टाच्या आदेशाचं पालन करील आणि मूलभूत सोयी सुविधा देण्याचा निर्णय घेईल. वर्ग दोनची जमीन वर्ग एक करायची आहे, तो निर्णय घेतलाय आपण. संजय, निर्णय घेतलेला आहे. मालकी हक्काने तुमची घरं होतील, तुम्हाला स्वतःच्या मालकीचा हक्क घर मिळेल. आणि तुम्हाला सांगतो, जे रखडलेले प्रकल्प पूर्णपणे या ठिकाणी आपण पूर्ण करू. आणि पुन्हा एकदा सांगतो, जो मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेलाय त्याला पुन्हा त्याला पुन्हा मुंबईमध्ये आणल्याशिवाय आपलं सरकार स्वस्थ बसणार नाही. बाकी तर तुमच्या सगळ्या जे काही कामं आहेत ती आपण कामं छोटी छोटी असतील ती आपण करू.
हा हा करून घेणार.
संजय निरुपम एक अभ्यासू खासदार होते ना तुम्ही इकडं,
इकडच्या नाही, बाजूच्या.
अरे कुठले तरी मुंबईतले होते ना, मुंबईमधला खासदार म्हणून काम केलेलं आहे आणि सर्वांच्या सर्व समाजामध्ये जाऊन मिळून मिसळून काम करणार आहे.
हा हा उत्तर मुंबई.
आणि म्हणून मी सगळ्या समाजाला इथे एवढंच सांगतो की येत्या वीस तारखेला येत्या वीस तारखेला धनुष्य बाणासमोर यांची निशाणी काय काय आणि चार नंबरला आहे. तुम्ही त्यांना बटन दाबून बटन दाबून बटन दाबून एवढं बटन दाबा की चार वरून ते एक नंबरला आले पाहिजे. एक नंबरचं बटन दाबू नका बाबा, चार नंबरचं बटन एवढं दाबा की समोरच्याचा पत्ता गायब झाला पाहिजे आणि संजय निरुपम धनुष्यबाण जिंकला पाहिजे. संजय निरुपम यांचा विजय म्हणजे माझ्या लाडक्या बहिणींचा विजय. संजय निरुपम यांचा विजय म्हणजे माझ्या लाडक्या भावांचा विजय. संजय निरुपम यांचा विजय म्हणजे ज्येष्ठांचा विजय. संजय निरुपम यांचा विजय म्हणजे या मतदारसंघातल्या प्रत्येकाचा विजय. आणि म्हणून संजय निरुपम यांचा विजय म्हणजे महायुतीचा विजय आणि संजय निरुपम यांचा विजय म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाचा विजय.
एवढंच करा, संधी परत परत येत नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, महायुतीचं सरकार शंभर टक्के येणार. मी महाराष्ट्रात फिरतोय, मी फिरतोय, देवेंद्रजी फिरताय, अजितदादा फिरतायत, सगळे फिरतायत. लोकांमध्ये उत्साह आहे, लोकांमध्ये जोश आहे, लोकांमध्ये पुन्हा महायुती आली पाहिजे म्हणून लोकांनी निश्चय केलाय की वीस तारीख कधी येते, वीस तारीख कधी येते आणि महायुतीच्या उमेदवारांना आम्ही मतदान कधी करतोय, अशी एक भावना निर्माण झालेली आहे. कारण हे सरकार तुमचं आहे, हे सर्वसामान्यांचं आहे. कधी मुख्यमंत्र्याला पाहिला होता एवढा साधा सोपा? कधी पाहिला होता? माझ्यात काय बदल झालाय? जो पहिला होतो तो आज आहे, तोच उद्या.